अमरावतीमधील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील विशेष तज्ज्ञांचा संप अखेर मागे घेण्यात आलाय. स्थानिक विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयातील डॉक्टरांनी आपले मानधन वाढवण्याबाबत आणि प्रलंबित देयक मिळवण्याबाबत मागणी करत या महिन्याभरात संप सुरू ठेवला होता. 27 सप्टेंबर आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत या विशेष तज्ज्ञांना तात्काळ 4 महिन्यांचे प्रलंबित मानधन दिले गेले. तसेच वाढीव मानधन व त्यांचे नियमित भरणा होण्याबाबत 15 ऑक्टोबरपर्यंत शासन निर्णय मिळेल अशी हमीही दिली गेली. यामुळे रुग्णालयातील सर्व विशेष तज्ज्ञांनी संप मागे घेतल्याचे जाहीर केले असून 29 सप्टेंबरपासून रुग्णसेवा पुन्हा सुरळीत सुरू होणार आहे अशी माहिती देण्यात आली.
या रुग्णालयामध्ये जवळपास 25 ऑगस्टपासून हे संप पुकारलेला होता. आज जवळपास एक महिना झालेला आहे आणि आजपासून त्यांनी सुपर स्पेशालिटी डॉक्टरनी आपल्या सेवा देणं सुरू केलेलं आहे. पिडियाट्रिक सर्जरी, प्लॅस्टिक सर्जरी आणि युरो सर्जरी.
यामध्ये जे आहे संप जे मागे घेण्यात आला, यामध्ये काय आश्वासन देऊन संप मागे घेण्यात आला आणि किती थकीत बाकी आहे डॉक्टरांचं वेतन, किती महिन्याचं वेतन आहे, किती डॉक्टरांचं वेतन आहे?
जवळपास 45 डॉक्टरचं वेतन बाकी आहे आणि जवळपास वेतन हे 8 कोटीच्या याच्यामध्ये आहे आणि 6-7 महिन्यापासून त्यांचा निधी पेंडिंग आहे, म्हणजे त्यांचं मानधन बाकी आहे. आणि संप मागे करायसाठी माननीय आमदार सुलभाताई खोडके, आमदार संजूभाऊ खोडके यांनी त्यांच्याशी बैठक घेऊन हे प्रश्न त्यांचे त्वरित लावू आणि 15 ऑक्टोंबरपर्यंत नवीन मानधनाचा GR काढू असं सगळ्यामध्ये सहमती होऊन ते त्यांना सांगितलेलं आहे आणि त्यांच्यानुसार ते कामावर रुजू झालेले आहे.
काही किडनी ट्रान्सप्लांटचे 7 प्रकरण ते थांबलेले होते, ते सुद्धा आता मार्गी लागले का?
हो, ते प्रश्नसुद्धा मार्गी लागलेले आहे. आता किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया सुरू होऊन जाईल.
आतापर्यंत किती किडनी ट्रान्सप्लांट आपल्या इथे झालेले आहे?
आतापर्यंत आपल्याकडे 58 किडनी ट्रान्सप्लांट झालेले आहेत आणि आता आपल्याकडे 4-5 जण वेटिंगमध्ये पण आहे.
नवीन जे सुविधा आहे शासनाप्रमाणे जे MRI सुरू होणार होतं ती सुद्धा व्यवस्था इथे आता सुरू झाली आहे.
हो, त्याचं ट्रायल झालेलं आहे. MRIचं हे PPP तत्वावर आलेलं आहे आणि माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांची परमिशन भेटली की ते MRI machine आपल्या इथं सुरू होणार आहे, म्हणजे ते सुविधा आपल्या रुग्णालयाला मिळणार आहे.
शेवटचा प्रश्न, या सुपर जे हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये 220 बेडचं हॉस्पिटल असल्यानंतर या ठिकाणी रक्तपेढीची गरज आहे का असं वाटतं?
या रुग्णालयाला रक्तपेढीची खूप आवश्यकता आहे आणि तसा आपला पाठपुरावासुद्धा सुरू आहे. DPD फंडमधूनही सुद्धा आपण मागणी केलेली आहे की त्याचे इन्स्ट्रुमेंट इक्विपमेंट मिळण्यात यावे. आपल्याकडे मॅनपॉवर आलेला आहे आणि सगळे तज्ज्ञ डॉक्टर आपल्याकडे उपलब्ध आहे.
भविष्यात अजून कोणत्या आरोग्य सेवा इथे देण्यात येणार आणि कोणत्या कोणत्या योजनेच्या माध्यमातून इथे सेवा देण्यात येतात?
आताच आपण 2-3 दिवस आधीच एक शस्त्रक्रिया केलेली आहे, कॉकलेर इम्प्लांट. याच्यामध्ये जे मुके बहिरे मुलं असतात, ज्यांना कर्णबधीर असतात, ज्यांना ऐकू येत नाही, ते ऐकू आल्यामुळे त्यांना बोलता येत नाही, ते शस्त्रक्रिया आपण आत्ताच केलेली आहे आणि ते सक्सेसफुल आहे. आणि अशाच प्रकारच्या जिल्ह्यातले मुकबधीर मुलांचे शस्त्रक्रिया करायचे आहे आणि पुढे चालून आपलं नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट हे आणि GIT जे गॅस्ट्रोचे रुग्ण आहेत यांचेसुद्धा आपण सेवा देण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
कोणत्या योजनेअंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले आणि याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ इथे लाभार्थ्यांना मिळणार आहे?
महात्मा ज्योतिबा फुले पंतप्रधान जन आवास योजनेचं हे योजना मिळून राहिलेली आहे आणि त्याच्यानंतर 15 ऑगस्टपासूनच आपल्या रुग्णालय हे सगळं फ्री करण्यात आलेलं आहे. म्हणजे निःशुल्क इथं शस्त्रक्रिया होत असते. काही मध्य प्रदेशचे पण रुग्ण असले तरी त्यांच्याजवळ कार्ड नसते, तरी पण मग आपण ते रुग्णांना फ्री करत असतो तपासण्या. आणि जे हे कॉकलेर इम्प्लांट केलेले आहे DPDC फंडमधून याचं ऑपरेशन करण्यात आलेलं आहे.
विशेषतज्ञांचा संप मागे घेण्यात आल्याने रुग्णसेवा पुन्हा सुरळीत होणार असून रुग्णांना आवश्यक वैद्यकीय सेवा लवकरच आणि सुरक्षित मिळेल. प्रशासन आणि डॉक्टरांच्या सकारात्मक संवादामुळे हा महत्त्वाचा निर्णय साधला गेला, जे रुग्ण आणि समाजासाठी मोठे दिलासा देणार आहे.